आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मृत शारदा बागुलच्या मारेकऱ्यांना ठोठवण्यात आली पाच दिवसांची पोलीस कोठडी. प्रेमसंबंधाला अडसर ठरलेल्या पत्नीला विषारी इंजेक्शन देऊन खून करणाऱ्या सैन्य दलातील लिपिकासह प्रेयसी, सासू सासरे आणि नणंद अशा पाच जणांना पश्चिम देवपूर पोलिसांनी अटक केली होती. शनिवार दिनांक एकतीस मे रोजी पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. देवपुरात वलवाडी भागात राहणारे सैन्य दलात लिपिक असलेला कपिल बाळू बागुल यांनी गुरुवारी सायंकाळी पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन पत्नी पूजा हिचा खून केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. या प्रकरणी मयतच्या भावाने फिर्याद दिली होती. मयत शारदाचा भाऊ भूषण महाजन याने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी पती कपिल बाळू बागुल, सासरे बाळू बुधा बागुल, सासू विजया बाळू बागुल, तिघही राहणार वलवाडी, ननंद रंजना धनेश माळी राहणार छत्रपती संभाजीनगर आणि प्रेयसी प्रज्ञा कार्डेले राहणार धुळे या पाचही जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर रात्री या पाचही जणांना पोलिसांनी अटक केली. शनिवारी पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता पाचही जणांना दिनांक तीन जूनपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.